नमस्कार मित्रांनो, की बऱ्याच वेळेला काही रुग्ण माझ्याकडे येतात की ज्यांना फंगल इन्फेक्शन आहे आणि सोरायसिस पण आहे. तर ज्या वेळेला आपण त्यांच्या सोरायसिसचा उपचार करतो त्यासोबत त्यांना फंगल इन्फेक्शन असतं, तर फंगल इन्फेक्शनही नियंत्रणात आणायला पाहिजे. आणि त्यांचा बऱ्याच वेळेला गैरसमज असा होतो की हे फंगल सोरायसिस नाही, त्यांना फंगल इन्फेक्शनच आहे. आता फंगल इन्फेक्शनचा बाहेर जो उपचार आहे तो होऊ शकतो, आपण घेऊ शकतात. त्याच्यासाठी सोरायट्रीटमध्येच उपचार घ्यायचे किंवा एवढा पैसा खर्च करायचा गरज नाही. पण जर आपल्याला सोरायसिस असेल तर आपल्याला त्यासाठी उपचार घ्यायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर आपण सोरायसिसचा उपचार घेता तर त्याच्यासोबत आपला फंगल इन्फेक्शनचाही उपचार त्याच्यासोबत होतो. त्याच्यासाठी आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. फक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट की हो, Psoriatreat हे फक्त सोरायसिसचा उपचार करतं, फंगल इन्फेक्शनचा आम्ही इथे उपचार करत नाही. त्याच्यासाठी आपण इतर डॉक्टरांकडे निश्चितच औषध घेऊ शकता, त्याच्यामध्ये दुमत नाही आहे. पण सोरायसिस, फंगल इन्फेक्शन बऱ्याच वेळेला सारखे दिसतात, त्यामुळे इतर रुग्णांचा असं वाटतं की हे फंगल इन्फेक्शन आहे, मग आम्ही बाहेर उपचार घेऊ शकतात. पण जर फंगल इन्फेक्शनचा उपचार घेतला तर सोरायसिस दुरुस्त होणार नाही आणि दुरुस्त झाला नाही म्हणून आपण आमच्याकडे आला आहात, तर आपल्याला सोरायसिसचाच उपचार करायचा आहे. आणि सोरायसिस आणि फंगल इन्फेक्शन याच्यातलं निदान, डिफरन्सिएशन एक तज्ज्ञ डॉक्टर देऊ शकतो. आणि आम्ही निश्चितच सांगतो रुग्णाला की हे फंगल आहे आणि हे सोरायसिस आहे. त्यानंतर त्याने ठरवायचं की त्याला कुठे उपचार करायचा. धन्यवाद.